जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं नियोजन व्यवस्थित असेल तेव्हाच आणि शेतीला व्यवस्थित माहिती मिळेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शासनामार्फत शेतकरी मासिक मोफत कसं मिळवता येईल तुम्हाला, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर शासनामार्फत जे प्रत्येक महिन्याला मासिक निघतं ते मासिक मोफत मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही ते मासिक मोफत मिळवू शकता जे शासनातर्फे प्रसिद्ध करण्यात येतं. शेतकरी मासिक शेतकरी मासिकविषयी जर बोलायचं झालं तर कृषीविषयक अद्ययावत माहिती शेतकऱ्यांना मिळणे यासाठी कृषी विभागामार्फत शेतकरी मासिक दरमहा प्रकाशित केल्या जाते. यात प्रामुख्याने हंगामनिहाय पिकांचा सविस्तर माहिती असते, त्याचबरोबर आधुनिक लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती असते. शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतात या मासिकामध्ये. कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती असते, म्हणजे कुठल्या कुठल्या योजना चालू आहे, काय सबसिडी आहे त्यावरती, बाजारभिमुख कृषी उत्पादने कोणची आहे याची माहिती असते, विक्री व पणन व्यवस्थापन याविषयी माहिती असते, तसेच कृषी अन्न प्रक्रिया उद्योगाशी संबंधित लेख दिले जातात. ही संपूर्ण माहिती तुम्ही या मासिकात पाहू शकता. शासनाच्या कृषी विभागामार्फत सन एकोणीसशे पासष्ट पासून शेतकऱ्यांसाठी प्रकाशित होणारे शेतकरी मासिक कृषी माहिती तंत्रज्ञान विश्वासार्ह माध्यम म्हणून ओळखले जाते. मागील जवळजवळ पंचावन्न वर्षापासून अव्याहतपणे कार्यरत आहे. यात कृषी क्षेत्राशी निगडीत विभाग जसे पशुसंवर्धन, खादी ग्रामोद्योग, दुग्ध व्यवसाय, रेशीम शेती, मत्स्य शेती इत्यादी विभागाचे महत्त्वपूर्ण लेख तज्ज्ञ व्यक्ती व शास्त्रज्ञातर्फे या मासिकात मार्गदर्शन केले जाते आणि लेख समाविष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे मासिक तुम्हाला मोफत कसं मिळणार याविषयी माहिती म्हणजे शेतकरी मासिक मोफत मिळवण्याकरिता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा गुगल क्रोमवरती गेल्यानंतर Krishi Maharashtra G O V dot in type करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जे ब्राउझर असेल, गुगल क्रोम, फायरफॉक्स, जे कुठलं ब्राउझर असेल ते तुमच्या पी सीवरती, मोबाईलवरती ओपन करायचं आहे. ओपन करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक कॉपी करून तिथे पेस्ट करायची आहे.
ब्राउझरमध्ये. कॉपी करून पेस्ट केल्यानंतर या पद्धतीचे पेज ओपन होईल. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचं हे महाराष्ट्र शासनाचं पेज ओपन झाल्यानंतर या पेजमध्ये तुम्हाला शेती कॉर्नर कट्टा यावरती जायचं आहे. या हा टॅब ओपन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता शेतकरी मासिक यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मासिकवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचे एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्ही संपूर्ण मासिक मासिक इथे बघू शकता. यावरती तुम्हाला जसं डिसेंबर महिन्याचं मासिक तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला यासमोर पी डी एफ चं जे ऑप्शन आहे डाउनलोडचं त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं शेतकरी मासिक तुमचं डाउनलोड होईल. हे शेतकरी मासिक डिसेंबर दोन हजार चोवीसचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे मासिक जर हार्ड कॉपी स्वरूपात प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या पी डी एफ फाईलच्या शेवटल्या पेजवरती हा टोल फ्री क्रमांक आहे, यावरती कॉल करायचा आहे आणि तिथून माहिती घेऊन तुम्ही हे मासिक बुक करू शकता किंवा तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी किंवा मंडळ कृषी अधिकारी साहेबाशी किंवा कृषी सहाय्यक साहेबाशी तुम्ही संपर्क करून हे मासिक हार्ड कॉपीमध्ये प्राप्त करू शकता. पण त्याकरिता तुम्हाला अत्यल्प अशी वर्गणी द्यावं लागेल आणि याचा सभासद व्हावं लागेल. जर तुम्ही सभासद झाले तर तुम्हाला हे हार्ड कॉपी स्वरूपात प्राप्त होईल आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये बघायचं असेल ते डिजिटल स्वरूपात या वेबसाईटवरती तुम्ही फ्रीमध्ये केव्हा पण बघू शकता. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची शेतकरी मासिक संदर्भात माहिती तुमच्या मित्रापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.